बदलापूर नगर परिषदेमध्ये आपण बघू शकतो भारतीय जनता पार्टीचा विजय झालेला आहे.
देखील या ठिकाणी
रुचिता राजन घोरपडे या नगराध्यक्ष झालेल्या आहेत आणि राजेंद्र घोरपडे आपल्याला समोर पाहायला मिळतात या ठिकाणी आलेले.
अनेक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत.
सर, पहिली प्रतिक्रिया,
या ठिकाणी पोहोचलेले आहेत. काही काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय आहे?
काय पहिली प्रतिक्रिया, पहिली प्रतिक्रिया, बहुमत मिळालेलं आहे.
पहिली प्रतिक्रिया काय आपली?
पहिली प्रतिक्रिया म्हणजे बदलापूरच्या तमाम जनतेने, तमाम मतदारांनी विकासाला दिलेलं महत्व ही सगळ्यात महत्वाची प्रतिक्रिया आहे. कारण काय, लोकांना विकास हवा आहे, दादागिरी नको आहे, काहीच नको आहे, फक्त विकास आणि काम करणाऱ्या व्यक्तीला त्यांनी महत्व दिले आणि म्हणून हा आमचा विजय आहे. या विजयाचं सगळ्यात जास्त श्रेय जात आहे ते आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि आमचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण साहेबांना. त्या सगळ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे माझ्यासाठी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या ह्या बदलापूरचे लाडके आप्पा, या बदलापूरचे आमदार साहेब किसन कथोरे साहेब यांनी तर स्वतःच्या निवडणुकीपेक्षा माझ्या निवडणुकीसाठी मेहनत घेतलेली आहे आणि प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचलेले आहे. हा विजय सगळ्यांना त्यांचा विजय आहे, हा माझा एकटीचा विजय नाहीये. आणि त्यांनी माझ्यासाठी दिवस रात्र एकत्र केलेलं आहे आणि विकास कामाला महत्व देण्याचं लोकांना कन्व्हिन्स केलेलं आहे, म्हणून हा विजय आहे.
ताई, आपण जर पाहिलं तर ठाणे जिल्हा हा शिवसेनाचा बालेकिल्ला मानला जात होता, आता ठाणे जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला मानला जाईल का?
नक्कीच नक्कीच ठाणे जिल्हा, कारण काय लोकांना शांततेचं वातावरण हवं आहे, दादागिरी नको आहे, गुंडागर्दी नको आहे, सोजवळपणा हवा आहे बोलण्यामध्ये, विकास कामांवर बोलण्याला महत्व देणारे लोक आहेत. आपल्या बदलापूरमध्ये खूप सुशिक्षित नागरिक आहेत, तर त्यांना कामं हवी आहेत, त्याच्यामुळे त्यांनी ह्या गोष्टीला महत्व दिलेलं आहे आणि भाजपची सत्ता एक हाती इथे आलेली आहे.
ताई, कुठले मुद्दे होते ज्या मुद्द्याला तुम्ही घेऊन समोर गेलेला होता? नेमकं कुठले मुद्दे तुम्हाला असं वाटतात जे बदलापूरमध्ये आतापर्यंत ते पूर्ण झाले नाहीये?
रेल्वेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, त्या सगळ्या प्रश्नांवर आम्ही तोडगा काढलेला आहे आणि मार्गस्थ लागलेले आहेत. आज आपल्या राज्य सरकारकडून आपल्याला भरपूर निधी प्राप्त झालेला आहे या कामांसाठी आणि ती कामं मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली चालू झालेली आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी ह्या गोष्टीला महत्व दिलं आणि त्यांना असं वाटलं की हा जो चेहरा आहे रुचिता राजेंद्र घोरपडे, हा चेहरा आमच्या ह्या शहराच्या विकासासाठी काहीतरी खरंच न्याय देईल आणि खऱ्या अर्थाने या शहराचा विकास घडेल.
मॅडम, आपण जर पाहिलं तर धनशाही विरुद्ध लोकशाही अशी रणनीती थेट भाजप आणि शिवसेना दोन पक्षामध्ये, आपण महायुती सरकारमध्ये देखील आहात, त्यामुळे याच्या पुढे कशा पद्धतीने वाटचाल असणार आहे? नेमकं कोण जिंकलेला आहे, पैसा जिंकलेला आहे का लोकशाही जिंकलेली आहे?
सगळ्यांना बरोबर घेऊनच काम करायचं आहे. ह्याच्या पुढे सुद्धा आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊनच काम करणार आहोत. विरोधक फक्त निवडणुकीपुरते असतात, नंतर सगळे एकत्र येतात आणि आपल्या बदलापूरचा इतिहास आहे की शहराच्या विकासासाठी सगळेजण नेहमी एकत्र आलेले आहेत.
तर आपण पाहिलं तर
राजन दादा, सर, भाजपची सत्ता आलेली आहे, भरभरून यश प्राप्त झालेलं आहे, पहिली प्रतिक्रिया काय असेल?
भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद अजितदादा पवार गट आणि RPI युतीच्या या ठिकाणी नगराध्यक्ष रुचिता राजेंद्र घोरपडे आणि आमची बहुमताकडे वाटचाल झालेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम बदलापूरच्या तमाम सुशिक्षित जनतेला मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप सहकार्य केलं, विकासाला प्राधान्य दिलं. आमदार किसन कथोरे यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे. त्यांच्या विकासाला गती देण्याकरता सौ रुचिता राजेंद्र घोरपडे यांचा विजय हा निश्चित झालेला आहे आणि मेजॉरिटी सुद्धा नागरिकांनी दिलेली आहे.
तर आपण पाहिलं अशा पद्धतीने रुचिता घोरपडे जे आहे ते स्वतः आता मतदान केंद्रामध्ये आज जाताना आपल्याला दिसत आहे.
नक्कीच आपण पाहिलं की हा जल्लोष जो आहे तो आपण पाहू शकतो बदलापूरमध्ये साजरा करण्यात येतोय आणि या ठिकाणी हा जल्लोष जो आहे तो साजरा करण्यात येतोय आणि मोठ्या प्रमाणात हा विजय जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून साजरा करण्यात येतो. कुठेतरी शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला या ठाणे जिल्ह्यामध्ये बदलापूर नगर परिषद जिथे अनेक वर्ष शिवसेनेची सत्ता होती तिथे आपण बघू शकतो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे आहे ते सत्ता राखण्यात आलेली आहे. त्यामुळे नक्कीच कुठेतरी हा शिवसेनेला प्रचंड मोठा धक्का जो आहे तो आपल्याच बालेकिल्ल्यामध्ये आपल्याला मिळताना पाहायला मिळतोय. आणि अंबरनाथमध्येही अजून मतमोजणी सुरू आहे, परंतु बदलापूरमध्ये आपण बघू शकतो कशा प्रकारे ही संपूर्ण लढत झाली. मोठ्या प्रमाणात सर्वांचं लक्ष ठाणे जिल्ह्यातील या प्रतिष्ठेच्या झालेल्या बदलापूरच्या नगरपरिषदेच्या निवडणुकीवरती लागलेलं होतं, परंतु आता आपण बघू शकतो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी भरभरून यश प्राप्त करण्यात आलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे 23, शिवसेनेचे 23 आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाचे 3 नगरसेवक असे जे आहेत ते निवडून आलेले आतापर्यंत समोर होते. थोड्याच वेळात अधिकृतरित्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून उमेदवारांचा विजय जो आहे तो जाहीर करण्यात येणार आहे, परंतु तत्पूर्वी आपण जर बघितलं तर सगळ्यांचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं. अगदी काही दिवसांमध्ये ठाणे महानगरपालिकेच्या, मुंबई महानगरपालिकेच्या, उल्हासनगर महापालिकेच्या निवडणुका होणार, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका होणार. त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश प्राप्त झाल्याच्या नंतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती राहील का, भारतीय जनता पार्टी स्वतंत्र लढेल, तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि बदलापूरमध्ये आपण पाहू शकतो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे आहे ते घवघवीत यश प्राप्त करण्यात आलेलं आहे. राजांची बाईट घेते आता, राजांची बाईट घेतली घेतली बाईट चालू आशा आहे ना, आशा ना महिला आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
अरे कोण आली रे, कोण आली?
रुचिता घोरपडे यांचा विजय झालेला आहे, काय पहिली प्रतिक्रिया आपल्या असणार?
हा, पहिली प्रतिक्रिया म्हणजे अतिशय आनंद झाला आणि ती त्याला डिझर्व करत होती.
प्रचंड
अतिशय सुसंस्कृत, सुशिक्षित आणि चांगली उमेदवार होती ती. खूप काम केलेलं आहे तिने. अतिशय चांगली आणि आमची खास मैत्रीण. आणि आम्ही एवढी मेहनत घेतली होती, आमच्या मेहनतीचं फळ मिळालं. सच्चाईची जीत झाली.
ताई, काय सांगाल, कसा आनंद होतो?
आमचा कोहिनूर हिरा आलाय. आम्हाला वाटतं आमचा कोहिनूर हिरा आहे हा, आणि तो निवडून आला म्हणजे आम्ही सगळेच निवडून आलेलो आहोत.
येस.
आम्हाला खूप आनंद झालाय. बदलापूरच्या जनतेने आपली पसंती दाखवलेली आहे, त्यांना प्रचंड मतांनी वोटिंग करून समस्त बदलापूरकरांचा खूप खूप आभार.
बदलापूरच्या बदलापूरने एकदम प्रचंडी दाखवले, मस्त हिरा आहे.
ताईच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतोय.
सगळ्या सगळ्या बदलापूरकरांचे आभार मानतो.
नक्कीच आपण पाहिलं त्या ठिकाणी या सर्व महिला कृतज्ञता व्यक्त करतात आणि हा जल्लोष जो आहे तो बदलापूरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून साजरा करण्यात येतोय आणि भारतीय जनता पार्टीला बदलापूरमध्ये बहुमत मिळालेलं आहे. नक्कीच आता येऊ घातलेल्या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, सोबतच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, 29 महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे. यामध्ये महायुती राहील का भाजप राहील, कारण की बदलापूरमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजितदादा गट हे एकत्र लढले होते, तर शिवसेना जी आहे ती स्वातंत्र्य लढलेली. परंतु आपण जर पाहिलं तर त्याचा फटका कुठेतरी आता शिवसेनेला बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये महानगरपालिकाच्या या निवडणुकीमध्ये युती राहील का भारतीय जनता पार्टी स्वातंत्र्य लढेल तेही पाहणं तितकंच आता महत्वाचं ठरणार आहे. परंतु आपण पाहू शकतो, नक्कीच आपण बघू शकतो हा जल्लोष जो आहे तो साजरा करण्यात येतो.
कुठेतरी 25 वर्षांहून अधिक काळ शिवसेनेची एक हत्ती सत्ता कुळगाव बदलापूर नगर परिषदेवर होती आणि हीच सत्ता आपण जर पाहिलं तर आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भेदण्यात आलेली आहे आणि थेट नगराध्यक्ष जे जनतेतून निवडले जाणार होते त्यामध्ये रुचिता राजन घोरपडे विजयी झालेले आहेत आणि हा त्यांचा विजयाचा जल्लोष जो आहे तो आपण बघू शकतो बदलापूर शहरामध्ये साजरा करण्यात येतो. सर एक मिनिट, एक मिनिट चालू ठेवा, मला मेसेज आला का बघ. सर अपडेट नाही आले अजून, पाठवतो बोलले, 2च मिनिटं द्या. त्यांना फोन करतो, फोन करतो, फोन करतो.
नक्कीच आपण पाहिलं, भारतीय जनता पार्टीला जे आहे ते भरभरून यश बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मिळालेलं आहे. त्यामुळे नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो आहे तो हा जल्लोष जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. नंबर त्याला गणेश बाहेर पकडायचे. नक्कीच आपण पाहिलं कुठेतरी भरभरून यश जे आहे ते आता भारतीय जनता पार्टीला जे आहे ते बदलापूरमध्ये मिळालेलं आहे. तब्बल 25 वर्षांहून अधिक काळ शिवसेनेची सत्ता या कुळगाव बदलापूर नगर परिषदेवर होती आणि अशातच आपण बघू शकतो आता हा विजय झाल्यामुळे कुठेतरी हा जल्लोष जो आहे तो आपण पाहू शकतो आदर्श शाळेच्या बाहेर साजरा करण्यात येतोय आणि खरं तर खूप मोठा धक्का जो आहे तो शिवसेनेला बदलापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो, कारण की शिवसेना भारतीय जनता पार्टी या ठिकाणी स्वतंत्र लढले होते. अजितदादा गट, राष्ट्रवादी आणि भाजप इथे युती होती आणि अशातच आपण बघू शकतो आता 23 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत, 3 नगरसेवक अजितदादा गटाचे निवडून आले, तर असे 26 नगरसेवक जे आहेत ते भाजपा आणि राष्ट्रवादीचे निवडून आले आहेत, तर शिवसेनेचे 23 नगरसेवक आहेत. थोड्याच वेळात निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ही आकडेवारी आणि नावं जे आहेत ते अधिकृतरित्या जाहीर करण्यात येणार आहेत. आणि आता आपण बघू शकतो खूप मोठ्या फरकाने भारतीय जनता पार्टीच्या ज्या थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणूक उमेदवार होत्या रुचिता राजन घोरपडे या विजयी झालेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच आपण बघू शकतो बदलापूरमध्ये भारतीय जनता पार्टीचा हा जल्लोष जो आहे तो आता साजरा करण्यात येतोय आणि मोठ्या प्रमाणात हा जल्लोष जो आहे तो साजरा होतो. कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आता इथे यायला सुरुवात झालेली आहे. बदलापूर शहरात प्रत्येक चौका चौकामध्ये आज जल्लोष जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून साजरा करण्यात आला आहे. नक्कीच आपण बघू शकतो हा जल्लोष जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतोय आणि घवघवीत यश जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. ताई ताई, या निवडणुकीमध्ये ज्यांना भरभरून यश मिळालेलं आहे, थेट जनतेतून नगराध्यक्ष झालेले आहेत रुचिता राजन घोरपडे आपल्यासोबत जोडलेत. काही भरभरून यश प्राप्त झालेलं आहे. कुठेतरी सुशिक्षणाचं शहर म्हणून बदलापूर शहराला ओळखलं जातं आणि सर्व लोकांनी आपल्याला पसंती दिली आहे. काय सांगाल
हा लोकांचाच लोकशाहीचा विजय आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण काय लोकांना पूर्ण शहरामध्ये विकास हवा आहे, शांतता हवी आहे, सुसंस्कृत हवा आहे. कारण काय आपलं बदलापूर खूप शांत आणि सुसंस्कृत आहे, तर त्यांना माझ्या चेहऱ्यामध्ये तो विकास दिसला आणि म्हणून लोकांनी एक्सेप्ट केलं की नाही, जर या शहराचा विकास खऱ्या अर्थाने होणार असेल तर रुचिता राजेंद्र घोरपडे ह्या नगराध्यक्षपदी बसल्या. कारण काय जेव्हा राजेंद्र घोरपडे सर स्वतः नगराध्यक्ष होते तेव्हा त्यांनी खऱ्या अर्थाने भले 2 वर्ष त्यांना कालावधी मिळाला होता तरी सुद्धा त्यांनी जे महत्वाचे प्रोजेक्ट आहेत बदलापूरमध्ये जे नगराध्यक्षांनी राबवायला पाहिजे ते त्यांनी राबवले होते.
दादा?
त्याच्यामुळे मला विश्वास आहे की त्यांनी मला जो विश्वास दाखवलाय तो खऱ्या अर्थाने मी खरा ठरवेल.
कुठेतरी धनशाही होती, लोकशाही, कसं या विजयाकडे आपण पाहतात आणि लोकांनी पसंती दिली?
लोकांनी हे दाखवून दिलंय की सगळ्याच गोष्टी पैशांनी विकत घेतल्या जात नाही, कामाला सुद्धा महत्व दिलेलं आहे. आमच्या प्रभागामध्ये गेली 20 वर्ष जी कामं झालेली आहेत ती डोळ्यांनी दिसत आहेत. आज गेली 20 वर्षापूर्वीचं उद्यान सुद्धा तेवढाच आस्थागायत सुशिक्षित आणि उभं आहे टुमदारपणे, लोक त्याचा व्यवस्थित वापर करत आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवढे जेवढे प्रोजेक्ट लोकांसाठी केलेले आहेत ते त्याचं देखभाल आणि संवर्धन आम्ही करत असतो. तर त्याच्यामुळे त्यांनी जो आम्हाला विकास आमचा बघितलेला आहे त्या गोष्टीला त्यांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे.
ताई, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका होणार, कल्याण डोंबिवलीच्या निवडणुका होणार, कुठेतरी आता भारतीय जनता पार्टीचाच विजय होईल असं वाटतं का? सगळीकडे सगळीकडे भारतीय
सगळीकडे भारतीय जनता पार्टीचा कमळ फुलणार हा विश्वास आहे.
नक्कीच आपण नगराध्यक्षांसोबत संवाद साधलेला आहे आणि आपण बघू शकतो हा जल्लोष जो आहे तो या ठिकाणी साजरा करण्यात येतो.
मॅडम, पहिली प्रतिक्रिया काय? या ठिकाणी जर आपण बघितलं तर दोन मित्र पक्षांमध्ये लढत होती आणि आज निकाल समोर आलेला आहे, पहिली प्रतिक्रिया काय? प्रतिक्रिया म्हणजे हा लोकशाहीचा विजय आहे. लोकांनी विकासाला दिलेल्या साथीचा हा विजय आहे. कारण का लोकांना ह्या बदलापूर शहरामध्ये विकास हवा आहे ना, तर इतर गोष्टींना ते जास्त महत्त्व देतात. त्यांना फक्त काय हवं असतं, 9 to 5 लोक कामावर जातात ऑफिसला, कारण का खूप सुशिक्षित वर्ग आपल्या बदलापूरमध्ये आहे आणि त्याच्यामुळे त्यांना हवा आहे की तो विकास. आम्ही घरातून बाहेर जातो, आम्ही घरी येईपर्यंत आमचं कुटुंब सुरक्षित राहील एवढीच अपेक्षा त्यांची असते. आणि त्याच्यामुळे आपला वॉर्ड असो, आपला एरिया असो, हा सुरक्षित आणि सुशिक्षित लोकांनी कसा सज्ज राहील ह्याची जिम्मेदारी आमच्यावर, लोकप्रतिनिधींवर असते. त्याच्यामध्ये आम्ही खरे उतरलोय असं आम्हाला वाटतं.
आपल्या प्रभागामधून वरुण म्हात्रे यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आली होती, मात्र आता निकाल समोर आलेला आहे, तर यावर काय प्रतिक्रिया द्याल?
प्रतिक्रिया ही आहे की लोकांनी खरंच आज शरद तेली सर आहेत जे वरुण म्हात्रे त्यांच्या ऑपोजिट उभे होते, त्यांना असं वाटलं की नौका आहे की काही आज लोकांना काम हवं असतं. इतक्या वर्षाचा त्यांचा अनुभव त्यांनी बघितलेला आहे, लोकांशी असलेला दांडगा संपर्क त्यांनी बघितलेला आहे. आज ही व्यक्ती अशी आहे की 5 ते 6 हजार लोकांची नावानिशी त्या व्यक्तीला हे ओळखतात. आपल्याला कठीण आहे ते ठेवणं, पण ही व्यक्ती अशी आहे की नावानिशी प्रत्येक व्यक्तीला ओळखतात, हे खूप महत्वाचं आहे. आणि कुठेही गेले की या तेली काका या, या तेली साहेब या, असं करून त्यांचं स्वागत केलेलं आहे. ना तर दादागिरीला किंवा गुंडगर्दीला कोणी महत्व दिलेलं आहे, कारण त्या लोकांना आपल्या बदलापूरची लोक खूप शांत आणि सुशिक्षित आहेत, त्यांना फक्त काय शांतताच हवी आहे आणि विकास हवा आहे बस.
नगर परिषद निवडणुकीमध्ये भ्रष्टाचाराचा मुद्दा खूप गाजलेला होता, एकमेकांवर आरोप करण्यात आले, यावर आपण काय सांगाल?
नाही, भ्रष्टाचार आता जो झाला असेल तो नंतर बघूच आपण, पण आम्ही विकास कामं करणारी आणि विकासाला महत्व देणारे आहोत. आज जेव्हा राजेंद्र घोरपडे सर नगराध्यक्ष होते तेव्हा पण नगराध्यक्षाच्या कालावधीमध्ये जो विकास या शहरामध्ये व्हायला पाहिजे, मोठे मोठे प्रोजेक्ट जे व्हायला पाहिजेत ते त्यांनी फक्त 2 वर्षात खूप कमी कालावधी होता तरी त्यांनी खूप मोठे मोठे प्रोजेक्ट इथे राबवले आहेत. माझं सुद्धा तेच कर्तव्य राहणार आहे की या शहराच्या विकासासाठी जे महत्वाचे प्रोजेक्ट आहेत ते त्यांना जास्त प्राधान्य दिलं जाणार आहे.
शिंदेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, मात्र बदलापूरकरांनी बदल घडवलेला आहे आणि हा बदल नेमका का घडला असावा? कारण आपलेच मित्रपक्ष आणि भाजप युतीमध्ये आतापर्यंत या ठिकाणी राहिलेले आहे, मात्र मित्रपक्ष आपला पिछाडीवर गेलेला आहे आणि भाजप या ठिकाणी 100% तुमचं कमळ फुललेलं आहे, नेमकं कारण काय?
कारण म्हणजे विकास काम. आज आपले स्थानिक आमदार साहेब आहेत जे विकासाला महत्व देणार आहेत. आज त्यांनी भरभरून निधी आपल्या बदलापूरमध्ये आणला आणि हे जे बदलापूरचे विकास तुम्ही जो बघताय हो त्यांनी आणलेला, आपल्या राज्य सरकारने दिलेल्या निधीमुळे झालेला आहे. तर लोकांना विकास हवा आहे आणि तो विकास त्यांना भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांमध्ये दिसला म्हणून त्यांनी आम्हाला एक हाती सपोर्ट केलेला आहे. Thank you. Thank you. ते बघू आता वरिष्ठ जे सांगतील.
या बदलापूरच्या मतदारांनी काही दाखवून दिलेला आहे, त्यावरती मी भाष्य करत नाही. मी फक्त या बदलापूर शहराच्या जनतेचा आभार मानतो. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आरपीआयची युतीच्या कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये विकासाचा मार्ग हा आमदार किसन कथोरेंच्या बरोबरीने या शहराचा विकास करू, एवढंच आपणास सांगतो.
आमची सत्ता आल्यावर आम्ही भाजपला सोबत घेऊ असं शिंदेच्या शिवसेनेकडून सांगण्यात आलं होतं, मात्र आज आपण नंबर 1चा पक्ष या ठिकाणी झालेला आहे, तर तुम्ही आता शिवसेनेला घेऊन या ठिकाणी जाणार आहात?
आम्ही बदलापूरच्या सर्व लोकांना बरोबर घेऊन या शहराचा विकास करणार आहोत. या शहराची संस्कृती आहे, छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. बाबासाहेब आंबेडकर या शहरात येऊन गेलेले आहेत आणि त्यांच्या या व्यक्तिमत्वानं या बदलापूरला एक वेगळी संस्कृती दिली आहे. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आम्ही बदलापूरकर एकत्र येऊन काम करू.